नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. खट्टी मिठी नोकझोक. राहुल आणि कोमलचं लग्न होऊन महिनाच झाला होता. सगळं सुरळीत चालू होतं. राहुलचा स्वभाव फार रागीट होता, पण प्रेमळ होता. तो एका गावात राहायचा. कोमल मात्र शहरात राहिलेली, शिकलेली. तसा तोही शिकलेला होता, नोकरी करायचा, पण शहरात राहणं पसंत नव्हतं त्याला. घरची शेती बघत बघत तो जॉब करायचा. तो चिडलेला होता कोमलवर. आणि संध्याकाळी राहुल बेडरूममध्ये आला. कोमल मात्र अजूनही जागी होती. नवरा अजूनही थोडा रागातच होता ना, मग त्याच्या आधी झोपली तर आणि पुन्हा त्याला राग आला तर? राहुल सरांचा स्वभाव समजायला कोमल मॅडमला अजून खूप वेळ जाणार होता. फार दीर्घद्वेषी होता तो. त्याचा राग इतक्या सहजासहजी जात नव्हता. विषारी नाग जसा त्याचा राग जात नाही तोपर्यंत जमिनीवर फणा आपटत राहतो, तसा राहुल होता. आणि कोमलला वाटलं होतं की व्हॅलेंटाईनचं सेलिब्रेशन झालं, थोडा नट्टापट्टा केला, नवरा जवळ आला की गेला असेल त्याचा सगळा राग. आणि काल सुद्धा त्यांनी सेलिब्रेशन केलं होतं. राहुलने तिच्यासाठी गुलाब आणलं होतं. पिक्चर कॅन्सल केला होता कारण चिडला होता ना तो. पण फुलं नाही, फुलाची पाकळी म्हणून गुलाब आणलं होतं त्यानं. कोमल ही छान तयार झाली होती. नवी साडी घातली होती तिने. मेकअप सुद्धा छान केला होता. मग काय, कडू गोड बऱ्या वाईट कशा का असेना, पण व्हॅलेंटाईनच्या आठवणी त्या दोघांनी साजऱ्या केल्या भविष्यकाळात लक्षात राहण्यासाठी, कारण लग्नानंतरचा हा पहिलाच त्यांचा व्हॅलेंटाईन डे होता. मग साजरा तर व्हायलाच हवा ना. आणि नवरा फारच अरसी आहे असंही तिला वाटू नये आणि तिची सगळी तयारी पाहून तिचा हिरमोड होऊ नये म्हणून मग तो तिला गुलाब देत म्हणाला, I love you Komal. आणि ती म्हणाली, I love you too Rahul. मग किस बीस सगळं झालं. एकमेकांच्या मिठीत हरवून रोमॅन्स झाला. आणि तरी आता अजून तो त्याच गोष्टीवरून फुगला होता. विषय सोडायला तयारच नव्हता. तो रूममध्ये आला आणि कोमल त्याच्या जवळ आली. तसा तो म्हणाला, मला झोप लागली आहे. सकाळी लवकर उठून शेतात मग ऑफिसला जायचं आहे मला. आणि कोमल तर चाटच पडली. मग ती लाडात म्हणाली, अशी कशी झोप लागली? माझ्यासाठी नाही का जागणार? माझं माझं इतकं पण नाही ऐकणार? आणि राहुल म्हणाला, तू कुठं माझं ऐकतेस म्हणून मी तुझं ऐकू? चप्पल घाल म्हणालो, नाही ऐकलं. मयुरी वहिनीच्या बाबतीत पण तसंच. आणि ती गप्प बसली. मग त्याचा मूड चांगला होईल असं वाटून म्हणाली, तुम्ही सकाळी शेतात जाणार आहात ना, मग मी पण येऊ का? आता त्यानं नाही सांगितलं तरी यावेळी ती चप्पलच घालणार होती. आणि आता राहुल म्हणाला, बघ तुझ्या मनानं. आणि ती म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, मी येऊ का नको? आणि तो म्हणाला, मला काय वाटतं यानं तुला काय फरक पडतो का? आणि ती म्हणाली, का नाही पडत? पडतो मला फरक.
आणि राहुल म्हणाला की तुला जबरदस्ती करणार नाही, ये सुद्धा म्हणणार नाही, पण तू तुझा निर्णय घे, पण तू आलीस तर मला बरं वाटेल, बाकी तुला जे वाटतं ते तू कर. आणि अल्लड कोमल बुचकळ्यात पडली. बापरे, कसली ही किचकट भाषा, सरळ सरळ बोलणं नाहीच. एकीकडे म्हणायचं तुझा तू निर्णय घे, तुझ्या मनाला वाट वाटतं तसं कर, दुसरीकडे म्हणायचं पण तू हे केलेलं मला आवडलं पाहिजे. याचा अर्थ असाच होतो ना की त्यांच्या मनासारखंच करायचं, त्यांना आवडेल तेच करायचं, मग मला आवडलेलं मी कधी करायचं? कोमल पूर्ण बधीर व्हायची वेळ आली होती आणि तिने सरळ सरळ विचारलं, तुमची इच्छा काय आहे का मी यावं? आणि राहुल म्हणाला, माझ्या इच्छेचा इथे प्रश्न येतोच कुठे, तुला वाटतं ते तू कर. आणि ती मनात म्हणाली, काय माणूस काय माणूस आहे हा, असा कसा हा बाबा, म्हणावं ना सरळ की तू चल माझ्यासोबत. एकीकडे दाखवायचं की मी जबरदस्ती करत नाही आणि तुला आवडेल ते कर, पण मला ते आवडलं पाहिजे असं म्हणायचं. मग हे काय झालं, त्या आडून जबरदस्ती जबरदस्तीच झाली की. आणि कोमल म्हणाली, समजा मी जर माझ्या मनासारखं केलं, मला आवडेल तसं, तर तुम्ही चिडणार नाही ना? कोमल त्यांच्याकडून आश्वासन घेत होती, पण तो काही कच्चा गुरुचा चेला नव्हता असा सहजासहजी तिच्या शब्दात अडकायला. आणि राहुल म्हणाला, ते मी ठरवतो ना, शेवटी तुझ्या ऍक्शनवरच माझी रिॲक्शन असणार ना. आणि कोमल मनात म्हणाली, म्हणजे हे नक्कीच चिडणार आणि पुन्हा अबोला पकडणार. आणि ती म्हणाली, मी जर नाही आले शेतात तर तुम्ही रुसणार नाही ना? आणि राहुल म्हणाला, तुला सांगितलं ना एकदा, आता मला आणखीन रुसवायचं की इतक्यातच आटपायचं हे तुझं तू ठरव, सगळं तुझ्याच हातात आहे. तो सरळ सरळ सांगेनाच की तू यावी अशी माझी इच्छा आहे. राहुल सुद्धा अर्जुन सारखा शब्दांचा जादूगार होता. कोमलला काहीच कळत नव्हतं आणि मग ती सॉरी म्हणून पुन्हा त्याच्या जवळ गेली आणि त्याला किस करण्याचा प्रयत्न करू लागली. तसं त्यानं तिला थोडी बाजूला केली आणि नाराजीच्या सुरात म्हणाला, कोमल झोपू दे ग. तिच्या नाजूक स्पर्शाचा सुद्धा काही परिणाम होत नव्हता त्याच्यावर. आणि मग ती थोडी चिडून म्हणाली, राहुल तुम्ही जरा अतिच करताय हा, मी म्हणाले ना सॉरी, मग राग सोडा ना आता. आणि राहुल म्हणाला, मी म्हणालो का तुला सॉरी? बोल, ती तुझी मर्जी, मग माझा रागही माझ्या मर्जीने जाणार. तुला विचारून नव्हता आला मला राग, त्यामुळे तू काहीही केलं तरी तो जायचा तेव्हाच जाईल. मग ती म्हणाली, इतका राग आला होता तर मग रात्री का गुलाब आणलं माझ्यासाठी? आणि राहुल म्हणाला, ते मला आणू वाटलं, नसतं आणलं तर तुझाच हिरमोड झाला असता. आणि माझ्या बायकोचा व्हॅलेंटाईन डे नको हा का साजरा व्हायला, आणि तुला नको होतं का गुलाब? ठीक आहे, पुन्हा नाही आणणार.
तशी ती म्हणाली, मी कुठं म्हणाले की मला नको होतं. आणि राहुल म्हणाला, मग विषय सोड. मग कोमल त्याच्या आणखीन जवळ जात म्हणाली, अहो राहुल सर, मग तुम्ही पण सोडा ना तो विषय. अहो मी ताईला म्हणाले होते की नको करू काही काम, तुम्ही मला रागवाल. तुम्ही तिला विचारा ना हवं तर, पण तुम्हाला तिचा स्वभाव माहीत आहे ना, फक्त फोडणी तर देते की, असं म्हणाली. मग माझा नाईलाज झाला, यात माझी काय चूक? आणि राहुल म्हणाला, ते जाऊ दे, पण ते सँडलचं तेव्हा का नाही ऐकलं माझं? आणि ती म्हणाली, ती झाली ना चूक आणि त्याची शिक्षा भोगली आहे मी आणि याचीही भोगते आहे, माझी चूक नसताना. आणि राहुल म्हणाला, मी कुठे शिक्षा दिली तुला? आणि कोमल म्हणाली, असं तुटक तुटक वागत असता ही शिक्षाच आहे की पूर्वीसारखे बोलत नाही तुम्ही, याचा मला खूप त्रास होतोय. आणि ती रडायलाच लागली. तसा राहुल थोडा नरमला. हे तिचे पश्चातापाचे अश्रू होते. त्याने ओळखलं, खूप पिडलं होतं त्यानं तिला. चार दिवस आता आणखी नको असं त्याला वाटलं आणि तिला हळूच जवळ घेऊन मिठीत घेतलं. आणि आता कोमल मॅडम मनातून खुश झाल्या होत्या. त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, कारण या दगडाला आता पाझर फुटत होता. कारण कोमलच्या डोळ्याला पाझर लागला होता ना, ते पाहून राहुल विरघळला होता. मग ती अजून रुसून त्याला दूर ढकलत लटक्या रागातच म्हणाली, जा तिकडे, आता नको येऊ माझ्याजवळ. मग राहुल मनात म्हणाला, झालं या छत्तीस नखरेवालीचा नखरा पुन्हा सुरू झाला. आणि तो तिला सोडत म्हणाला, बरं राहिलं नाही, नाही येत जवळ, दूर तर दूर. आणि पुन्हा कोमल चाट पडली आणि मनात म्हणाली, कसलं हे ध्यान पदरी पडलं कुणास ठाऊक, कसलीच मन धरणी करत नाही. राहुल तर अर्जुनपेक्षाही वरचढ होता. आणि ती लटक्या रागातच म्हणाली, असंच वागायचं होतं तर लग्न कशाला केलं तुम्ही माझ्यासोबत? आणि राहुल म्हणाला, मी नसतं केलं तर कुणीतरी केलंच असतं की, का आयुष्यभर तशीच राहणार होती? आणि तुला मीही आवडलो म्हणूनच तू होकार दिला ना? आणि ती म्हणाली, मला तेव्हा तुम्ही खूप हसऱ्या खेळत्या स्वभावाचे वाटला होता. आणि राहुल म्हणाला, मग मी कुठे रडतोय, मी तर सारखा हसत असतो की, आणि आताही मी तसाच आहे. आणि खेळत नाही का मी? रात्रीच खेळलो ना मी तुझ्यासोबत, इतका रागात होतो तरी तुझं काही नुकसान तर नाही ना होऊ दिलं. आणि त्यांचं हे चावट बोलणं ऐकून तिला आता खूप हसायला येत होतं, पण हसू तसंच दाबत तोंड फिरवून गालात हळूच हसत ती म्हणाली, मग माझ्याजवळ का असे सारखे फुगून बोलत असता? आता फोनवर सुद्धा मित्रांशी बोलताना किती हसत होता.
आणि आता आत आला की लगेच पुन्हा तसेच गप्प गप्प हात. आणि मग राहुल म्हणाला, मग तू यावर विचार कर ना की असं का होतं, कुठं घोडपेंड खातंय, नक्की तुझा प्रॉब्लेम असेल ना यात, आणि तो तूच शोध ना की मी का असा करतोय तुझ्यासोबत. तू तुझं मूल्यमापन कर, तुझ्या बी एड मध्ये शिकवलं असेल ना. आणि मला माहिती आहे तुमचं नाही ऐकलं मी म्हणूनच रागावले आहात ना तुम्ही, पण आता ऐकेन ना मी तुमचं. आणि राहुल म्हणाला, मग मीही बोलेन ना नीट. आणि आता कोमल त्याच्याकडे पाठ करून झोपली आणि झोपता झोपता पुन्हा एकदा गाल फुगून म्हणाली, सॉरी. आणि अब आया ना ऊंट पहाड के नीचे असं मनात म्हणत राहुलनं तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि हळूच तिच्या कानाजवळ म्हणाला, इकडे बघ ना. आणि ती पुन्हा लाडात म्हणाली, मी नाही जा. तसा तो पुन्हा तिला सोडून म्हणाला, ठीक आहे जा तर जा. असं म्हणून तो वळणार तेवढ्यात कोमलनेच त्याला वळून घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, किती हट्टी आहात हो तुम्ही. आणि राहुल म्हणाला, या बेडरूममध्ये फक्त एकच हट्ट चालेल, फक्त माझा, कळलं? आणि ती हसून म्हणाली, कळलं. मग राहुल म्हणाला, कोमल मॅडम आधी नवऱ्याला ओळखायला शिका, मग मुलांना शिकवा. आता मला वाटतंय मलाच तुझे क्लास घ्यावे लागतील. आणि कोमल हसून म्हणाली, पण मी तुमची फी काय देऊ? आणि राहुल म्हणाला, तीन फुले आणि चार बदाम. फीचं टेन्शन तू नको घेऊ, ती मी घेईन वसूल करून माझी मी. असं म्हणून आजच्या क्लासची फी घेतो असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि म्हणाला, आज आज आता पुन्हा बायोलॉजी पासूनच सुरुवात करू. आणि त्याने लाईट ऑफ केली आणि कोमल अंधारातच राहुल नको ना बास प्लीज असं म्हणून खूप हसत होती. आणि राहुल म्हणाला, नको तर नको, असं नाही म्हणणार आता, आता तुला सगळं शिकवूनच काढणार तेही एका रात्रीत. आणि त्यानं तिला प्रेमाचा धडा शिकवायला सुरुवात केली. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.